नमस्कार मित्रांनो, वयाच्या 20, 30 आणि 40व्या वर्षी मुलींमध्ये सेक्सची इच्छा बदलते. पण असे का? सेक्सचा वयाशी काय संबंध? तर आम्ही तुम्हाला सांगतो की मनुष्याच्या काही मूलभूत गरजा आहेत. सेक्स ही या गरजा आणि इच्छांपैकी एक आहे. आपल्या समाजात ही गोष्ट प्रतिष्ठेच्या बुरख्याखाली झाकली जात असली तरी स्त्रियांनाही सेक्सची इच्छा असते आणि त्यांनाही सेक्सची गरज असते. सेक्सची इच्छा अनेक घटकांवर अवलंबून असते. ताणतणाव, जोडीदाराशी भांडण किंवा शारीरिक थकवा यामुळे एखाद्याची सेक्स ड्राईव्ह खूप कमी होऊ शकते. परंतु या सर्वांशिवाय एक घटक आहे जो आपल्या सर्वांसाठी समान आहे आणि ज्यापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही. हा घटक वाढत्या वयाचा आहे. वाढत्या वयानुसार सेक्सची इच्छा कमी होते, पण तुम्हाला ते असे एकाकी जाणवणार नाही. पण लैंगिक इच्छा आणि वय यांचा काय संबंध आहे याचे उत्तर सर्व डॉक्टर आणि संशोधक देतात. सेक्स आणि सेक्सची इच्छा प्रत्यक्षात पूर्णपणे आपल्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या हार्मोनच्या हातात असते. स्त्रियांच्या बाबतीत हा हार्मोन्स इस्ट्रोजेन असतो. वयानुसार स्त्रियांच्या अंडाशयातून हा हार्मोनचे प्रमाण कमी होते. याशिवाय आयुष्यातील सर्व ताणतणाव, समस्या, जबाबदाऱ्याही आपल्या सेक्स ड्राईव्हवर पूर्णपणे नियंत्रण ठेवतात. वयाच्या प्रत्येक दशकासोबत महिलांची सेक्स ड्राईव्ह कशी बदलते हे थोडे अधिक तपशिलाने जाणून घेऊया. 20 ते 30 हे असे वय आहे जेव्हा आपल्यापैकी बहुतेक स्त्रियांची सेक्स ड्राईव्ह शिखरावर असते. तारुण्याबरोबरच या वयात अभ्यास, नोकरी आदित्यचे दडपण असते, पण त्यावेळी कोणत्याही मोठ्या जबाबदाऱ्या नसतात. यासोबतच नवीन प्रेमसंबंधासाठी हे दशक सर्वात महत्त्वाचे असते. हे दशक प्रेम, रोमांस आणि सेक्ससाठी अनेक नवकल्पनांनी भरलेले असते. म्हणूनच या दशकात महिलांची सेक्स ड्राईव्ह किंवा सेक्सची इच्छा सर्वाधिक असते. 30 ते 40 हे दशक महिलांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे दशक म्हणता येईल. या काळात अनेक महिला त्यांचे करिअर घडवण्यात व्यस्त असतात. अनेक महिला गर्भधारणेचे नियोजन करतात आणि अनेक महिला या दोन्ही गोष्टी एकत्र करत असतात. यासोबतच हे दशक जबाबदारीने भरलेले दशक आहे. पैशांची बचत, नवीन गुंतवणूक, घरातील कामांमध्ये वाढ, मुले आणि कुटुंबाची जबाबदारी या कारणांमुळे या दशकात महिलांची लैंगिक इच्छा लक्षणीयरित्या कमी होते. याशिवाय आजच्या युगात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या किरकोळ मानसिक समस्येतून जात आहे. उदासीनता आणि तणाव देखील मोठ्या प्रमाणात सेक्स ड्राईव्ह कमी करतात. बऱ्याच स्त्रियांसाठी त्यांच्या जोडीदाराशी संबंध रिडिफाईन करण्याची ही वेळ आहे. रोमांसच्या हनीमूनचा काळ आता संपला आहे आणि जोडीदारासोबत सर्व वेळ रोमॅन्टिक वाटणे शक्य नसते. वयाच्या 40 ते 49 वर्षीय वयाला प्री मेनोपॉज म्हणतात. 5 ते 10 वर्षे हा काळ शरीराला रजोनिवृत्तीसाठी तयार करतो. या वयात शरीरातून इस्ट्रोजन हार्मोनचे प्रमाण कमी होते. अनेक स्त्रियांमध्ये असे देखील घडते की अचानक सेक्स ड्राईव्ह खूप वाढते आणि नंतर अचानक पूर्णपणे संपते. हे वय बदलाचे वय आहे, कारण त्यानंतर शरीर रजोनिवृत्तीकडे जाते. त्यामुळे या वयात कोरड्या कोरड्या योनिमार्गाची समस्या ही अनेक महिलांमध्ये आढळते. योनीच्या कोरडेपणामुळे सेक्स वेदनादायक असू शकते, ज्यामुळे ते सेक्सपासून दूर जातात. आपल्या शरीरातील हार्मोन्स खूप शक्तिशाली असतात, जे आपल्या बहुतेक भावनांवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण ठेवतात. सेक्स देखील त्यातील एक आहे. तसे आम्ही जे काही बदल सांगितले आहेत ते बहुतेक स्त्रियांच्या बाबतीत आहेत, पण सर्व महिलांच्या बाबतीत असेच असावे असे नाही.